Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
या सरकारचं करायचं काय?
प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या काटेवर संतापाचा उद्रेक, कराडमध्ये पोस्टरला जोडे मारून निषेध. संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आणि पुरोगामी विचारांचे प्रसारक प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा कराडमध्ये तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. शिवतीर्थ येथे हल्लेखोर काटे यांच्या पोस्टरला जोडे मारून निषेध करण्यात आला आणि दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघ, मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा समाज कराड तालुका, कराड सेवा संघ यांच्यासह विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. संभाजी ब्रिगेडचे उपजिल्हा अध्यक्ष निसार मुल्ला यांनी संतप्त प्रतिक्रिया देताना म्हटले, त्या भडव्याला सांगू इच्छितो, प्रवीण गायकवाड आपल्या कुटुंबासोबत कार्यक्रमासाठी आले होते. त्यांच्यावर हल्ला करून आमच्या संघटनेवर आलेली मरगळ या काटेनं घालवली आहे. याचे उत्तर संभाजी ब्रिगेडकडून जशास तसे दिले जाईल, असा थेट इशारा त्यांनी दिला. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
पण या भ्याड प्रवृत्तीने संभाजी ब्रिगेडला आणि आमचे मराठा सेवा संघातील या सर्व संघटनेला त्यांनी आज कमी लेखण्याचं काम केलं आणि त्यांनी त्यांच्यावर हात घातलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, आज गायकवाड साहेबांचं बापूंनी सांगितलं त्या गोष्टीला जशाच तसं उत्तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही देऊ. कारण आमच्या प्रवीणदादांचं एक वाक्य महात्मा ज्योतिबा फुलेंचं जे आहे, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचला. या प्रवीणदादांनी जे आम्हाला सांगितलं त्यामुळे आरक्षणाकडून अर्थकारणाकडे इकडे आम्ही वाटचाल केली होती. परंतु मूळ संभाजी ब्रिगेडची जी प्रवृत्ती आहे, आम्ही कुणावरती अन्याय करत नाही आणि कुणी जर अन्याय केला तर त्याला जशास तसे उत्तर देतो. या काटेला येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं म-, जे तुम्हाला जशास तसे उत्तर बघायला मिळेल, त्या भडव्याला सांगू इच्छितो, तू जो भ्याड हल्ला केलेला आहे, प्रवीणदादा गायकवाड तिथं कुटुंबाला घेऊन कौटुंबिक कार्यक्रमासाठी आलेले होते. प्रवीणदादा गायकवाड म्हणजे आमच्या महाराष्ट्राचं ते शान आहेतच, परंतु प्रवीणदादा गायकवाड हे आमच्या कराडचे सुद्धा शान आहे. कारण प्रवीणदादा गायकवाड हे कराडचे भाचे आहेत आणि त्यांचं संपूर्ण शिक्षण प्रवीणदादाचं इथं झालेलं आहे. प्रवीणदादांचे विचार हे तळागाळात आहेत. प्रवीणदादा ही व्यक्ती नसून प्रवीणदादा गायकवाड एक विचार आहे. त्यामुळे प्रवीणदादांच्यावरती हल्ला करून हल्ला केल्यानंतर त्यांनी त्यांच्या शरीराला इजा केली, परंतु आमच्या संभाजी ब्रिगेडवरती आलेली मरगळ या काटेनं घालवली, त्यामुळे त्याला विशेष धन्यवाद देतो. पण येणाऱ्या काळामध्ये तुला ह्या गोष्टीचं जशास तसं उत्तर मिळेल एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.